हे जे हे जे सू सूर्याचं जे हे देतात की सूर्य एकच असतो पण वेगळ्या वेगळ्या ह्याच्यात त्याचं प्रतिबिंब दिसतं, असं आत्म्याचं हे हे जे उपमा किंवा उदाहरण देतात, तर खरंच आपल्या अंतरात्मा म्हणजे आत्माच आहे की ते प्रतिबिंब आहे म्हणजे आत्मा? थोडंसं कन्फ्युजन आहे.
हा, मी सांगतो तुम्हाला, थोडं स्पष्ट करून सांगतो की प्रतिबिंब केव्हा म्हणायचं आणि शुद्ध आत्मा केव्हा म्हणायचं हे समजणं आवश्यक आहे.
हो.
आणि साधारणपणे जो मनुष्य जगतो तर तो मनुष्य जगताना तो या प्रकृतीमध्येच, या प्रकृतीच्या अनुभवातच तो जगत असतो.
हो. जीवभावात जगतो मी म्हणजे.
हा, जीवभागात जगतो. जोपर्यंत तो जीवभावात आहे तोपर्यंत तो प्रतिबिंबामध्ये आहे.
अच्छा, असं आहे.
कारण मी आत्ता काय म्हटलं की सूर्य हा परमात्म्याच्या समान सूर्य आहे आणि
हो.
तुमचं ड्रायव्हिंग मोड घालून ते.
आणि जीवात्मा जो आहे तो प्रतिबिंबात्मक आहे.
अच्छा, म्हणजे जीवभाव आला की प्रतिबिंब झालं ते ते त्याचं आहे.
हा, म्हणून जीवभावातून आत्मभावात गेला एकदा की तो मूळ परमात्म्याशी एकरूप झाला.
कळलं. कळलं.
लगा कळालं?
श्री स्वामी.
हा, चला.
आम्हाला आता सगळ्या काल्पनिक बंधनापासून मुक्त म्हणजे तुमच्या कृपेनेच होईल हे सगळं काम.
म्हणून ते सांगणं म्हणजे एक कृपाच आहे ना. हे सगळं सा- हे जे ज्ञान मी देतोय ना, ते हे म्हणजे मी देत नाही, ते स्वामीच देतात.
हो.
आणि त्या स्वामींनी जे ज्ञान द्यायचं उद्देश आहे, ज्ञान देणं हीच कृपा आहे.
हो.
आणि ते ज्ञानाचा स्वीकार करणं म्हणजे कृपेचा स्वीकार करणं आहे.
हो.
आणि ते कृपेचा स्वीकार केला तर कृपेचा अनुभव येतो.
हो. हो.
त्यामुळे त्यामुळे एक लक्षात घ्या की ज्ञान आणि कृपेत काही भेद नाही.
हो.
हा,
<chuckles> Shri Swami Samarth.
Shri Swami
चालेल. बोला उर्मिला, बोल.
हा, जीवभावात असताना प्रतिबिंबात्मक आहे.
हा बोल. हो, बरोबर आहे.
आणि आत्मभावात असलं की मग ते सत्यस्वरूप आहे,
तो भगवत भगवत स्वरूप झाला तो.
भगवत स्वरूप आहे. तर मग जीव भावातून आत्मभावात अ, आपल्याला जा- स्वामींच्या कृपेनेच जाता येईल, दुसरं काय?
झाले जसे आपले जसे हो, मग मी आत्ता तुम्हाला कृपा या शब्दाचा अर्थ सांगितला.
हो, ज्ञानातून जाता येईल.
हा, तर ते ज्ञानाच्या आधारावर, ज्ञानानेच जेव्हा तुम्ही ज्ञानस्वरूप व्हाल, बरं का, ज्ञानाचं श्रवण करता करता ज्यावेळेस कळत नकळतपणे ज्ञानस्वरूप होतो मनुष्य, त्यावेळेस तो त्या आत्मस्थितीला जाण्याकरता त्याला ते वाहन मिळतं.
पण हा.
ज्ञानाच्या वाहनावर आत्मज्ञानाकडे जायचंय, कारण ज्ञानाचा उद्देशच आत्मज्ञान प्राप्त करायचं आहे. आणि आत्मज्ञानाची प्राप्ती झाल्यावर तो आत्मस्वरूप होतो. तर त्यामुळे जीवभावातून आत्मभावात जातो. म्हणून त्याला ज्ञानच हे महत्त्वाचं आहे. आणि गुरुकडून मिळालेलं ज्ञान जे आहे त्याचा स्वीकार करावा आणि त्याच्या अनुसार आपली धारणा आणि आचरण असावं, म्हणजे तो आत्मस्वरूपात जातो.
ठीक आहे ना?
हो, हां.
हा
मग
हा बोल.
त्याच्यासाठी काही करावं लागतं का न न करणं हेच साध्य ठरेल?
नाही, करावं लागतं म्हणजे आपल्या कर्तव्यामध्ये जर राहिलो आपण, बरं का, तरच तुम्ही अ, निरहंकारी व्हाल ना.
हां, हां.
आपल्याला निरहंकारी होणं आणि साम्य अवस्थेत जाणं तरच ते आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होण्याची स्थिती आहे. विषम अवस्थेत ज्ञान मिळतच नाही ना, आहे की नाही? तर माणूस माणसाचं मन, बुद्धी, चित्त जे आहे ते शांत, निर्विकार आणि एकाग्र होणारं चित्त पाहिजे, तर ते ज्ञान घेता येईल त्याला. अन्यथा ज्ञान घेण्याकरता आपणच आपलं शत्रू होऊन जातो. मग असा निर्विकार आणि शांत स्थिती केव्हा होईल? ज्यावेळेस तो आपल्या कर्तव्यामध्ये समर्पण भावाने राहतो आणि जगताच्या कल्याणाकरता कर्तव्य करतो, त्यावेळेसच त्याला ती साम्यावस्था येईल. म्हणून कर्तव्यात कर्तव्यामध्ये जी उत्तम आत्मधारणा असली की मनुष्य आत्मतत्वाकडे, आत्मस्वरूपाकडे जाण्यामध्ये आणि आत्मभाव प्राप्त करण्यामध्ये त्याला सुलभता येते. अन्यथा केवळ ज्ञानाचे अक्षर ऐकून होणार नाही. तर ज्ञान हे आचरण प्रधान असलं पाहिजे. कळालं ना?
हो. हो दादा, हो, बरं.
हो, खूप छान आशीर्वाद आहे खूप.
हां.
आज कार्तिकी एकादशीच्या बद्दल सुद्धा खूप खूप
हां.
चालेल.
हो.
स्वामी हो हो स्वामी बोला, लिंगायत बोला.
नमस्कार करते. हं.
Shri Swami Samarth काका.
स्वामी बोला बोला, काय म्हणताय, कसे आहेत?
नाही नाही, जरा व्हायरल व्हायरल फिवरनी डाऊन आहे जरा.
असं आहे का? अरे बापरे, बरं बरं.
ओके हा. पण नाही, स्वामींची कृपा आहे याचा.
नाही, होईल ना काही
मेडिसिन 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 चालला चाललंय.
नाही नाही, थोड्या दिवसात होऊन जाईल. एक दोन दिवसामध्ये तुम्हाला एकदम फरक वाटेल. हा, दोन दिवसामध्ये होईल.
करेक्ट करेक्ट. आणि पण पण या आजारामुळे कळतं की आपल्याला अ, आपण केवढं लकी आहे की अ, की स्वस्थ असताना अ, देवाचं नाव घेता येतं. त्या हे ज्ञान ज्ञानाच्या गोष्टी आपल्या हे करतात, आपण त्याची जास्त व्हॅल्यू ठेव हे करत नाही. पण जेव्हा अ,
हा, म्हणजे कारण आ- आपण सतत सतत जे आहे ना ते आपल्या सुखाकरता आपण झगडत असतो.
हम्म करेक्ट.
काय, पण आपल्याला हे कळत नाही की सुख जे आहे ते क्षणिक आहे. काय,
बरोबर बरोबर. हम्म. आणि ए- एक अ, अ, श्वासोच्छ्वासात जेवढा कॉम्प्लिकेशन्स आहेत ना, ते आजार अ, हे <chuckles> आजारात कळतं की एक सिम्पल आपण कॉन्सन्ट्रेट करून इन ब्रेथ आणि आउट ब्रेथ पण आपल्याला घेता येत नाही.
आणि ते लग-
<chuckles>
हो हो ना, म्हणजे सगळी जी क्षमता आहे ती परमेश्वराने दिली तर आहे, नाही तर काहीच नाही.
हं. काहीच नाही. Correct correct करेक्ट.
हा, मनुष्य काय म्हणतो, माझ्यामुळे झालं आणि मी केलं. काय?
<laughs> करेक्ट. हा. आणि अ, काही खाल्लं वगैरे तर अ, ज- अ, ते डायजेस्ट पण होत नाही, खाण्याची इच्छा वगैरे पण होत नाही. म्हणजे ती सर्व काही ते, ते स्वामींचीच कृपा आहे.
त्याची स्वामींची पूर्ण कृपा, त्याची इच्छा आणि त्यांची व्यवस्था आहे. त्या व्यवस्थेत निमूटपणे जाऊन बसणे आणि तो व्यवस्था म्हणजे जसं एखाद्या कम्प्युटरमध्ये सिस्टीम असते की नाही, तर तुम्ही तुम्ही त्या सिस्टीमला पहिल्यांदा अंडरस्टँड करणं आवश्यक आहे, प्रोग्रामला अंडरस्टँड करणं आवश्यक आहे, मग त्याचा वापर करू शकता.
ते आमचं हम्म. हम्म. करेक्ट.
तुम्हाला त्या सिस्टीमच कळाली नाही तर तुम्ही ऑपरेशन्सच नाही करू शकत ना, आहे की नाही?
हम्म. हम्म. <laughs> करेक्ट.
ऑपरेशन करायला सिस्टीम कळाली पाहिजे. मग सिस्टीम हीच महारा महाराजांची व्यवस्था आहे.
हम्म. हम्म.
काय आणि त्याला ऑपरेट करायचं म्हणजे तुम्ही त्यांची सेवा करायची.
बरोबर, बरोबर. हम्म.
त्या व्यवस्थेमध्ये सेवाभाव जर असेल तर त्या ठिकाणी आशीर्वाद मिळतो, ज्ञान महाराज देतात आणि ज्ञानाचं आपल्याला आकलन होतं.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
दोन्ही आहे ना. पण देणारे महाराज ज्ञान देतात, पण आपण किती स्वीकारतो हा एक प्रश्न आहे.
बरोबर. हम्म. प्रश्न आहे हा. Correct, correct, correct. या हा.
कारण मा- माणसं ऐकतात, आता सगळेच प्रवचन ऐकतात, नाही असं नाही, पण काही लोक ऐकून इकडून ऐकून इकडून सोडतात, काहीला इथे सुद्धा मध्ये जात नाही,
हम्म. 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 <laughs> करेक्ट.
ते डोक्यावरूनच जातं पूर्ण.
<laughs> आजचा काहीतरी असंच होतंय.
त्यामुळे हा, म्हणजे ते बाहेर सोडायचा विषयच नाही, ते आ- आधीच सुटलेलं आहे, ते स्वीकारायचा काय विषय आहे, असा आहे.
हो. <laughs> हम्म.
हा.
<chuckles> करेक्ट. हा.
मग तिथे चरण भावाने आपलं कर्तव्य करावं, म्हणजे महाराज आपोआप कृपा करतात.
करेक्ट. करतात. ओके. हम्म. Shri Swami Samarth काका.
आनंद आहे, कृपा. बोला.
Shri Swami Samarth काका.
जय Swami Samarth. कसे आहात तुम्ही?
छान.
छान छान आहे, आशीर्वाद आहे खूप.
हं.
हा, चांगले राहा, आनंदी राहा.
काका, हा तुम्ही एक सांगितलं की शरीराला सुरकुत्या पडतात किंवा त्याला धक्का असतो शरीराला, म्हणजे त्या जी देहभावाला, जीवभावाला का?
बोला बोला. हो हो. नाही, शरीर हे प्रकृती आहे आणि जीव भाव, हा, आणि जीव जो आहे ना तो प्रकृतीला धारण करणार आहे.
अच्छा, प्रकृतीला. हा.
म्हणजे ह्या शरीराला धारण करणारा तो जीव आहे.
हम्म.
समजलं ना?
हम्म.
शरीर हे वस्त्र असल्यासारखं आहे आणि त्या तो जीव जो आहे ते वस्त्र गुंडाळून घेतो आपल्या भोवताली, असं आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे आपण त्या वस्त्राला सुरकुत्या पडतील, त्या वस्त्राला त्याचे त्याचे केस पांढरे होतील, असं जेव्हा म्हणतो ना आपण, तो कोणाला बोध आहे?
हम्म. हा. हो.
तो जीवाला बोध आहे की अरे बाबा ह्याच्यात आसक्ती ठेवू नको, हे काही टिकणारी वस्तू नाहीये.
बरोबर. बरोबर.
माणसं काय करतात की आपली तब्येत सांभाळून सांभाळून ठेवतात, दवाखान्यात जातात, पुन्हा पुन्हा ट्रीटमेंट घेतात आणि इच्छा व्यक्त करतात की शरीर टिकलं पाहिजे, शंभर वर्षापर्यंत कमीत कमी जगलंच पाहिजे आपण, असं मनुष्य म्हणतो.
हं.
पण तुम्ही जगून काय करणार हे नाही कधी बोलत तो.
बरोबर.
जगायचं असेल तर कशाला जगायचं, नाही का?
हो, आपल्या ते हा.
फक्त फक्त ती त्या ठिकाणी त्या देहाचीच फक्त तुम्हाला आसक्ती असते म्हणून जगण्याची इच्छा असते.
बर.
तर ते आसक्ती असणे हेच जीवभाव आहे.
त्यापेक्षा देहाचं जे व्हायचं ते होईल, मला स्वामींची सेवा करायची आणि स्वामींशी एकरूप व्हायचं आहे असं जर म्हटलं तर चिंता निघून जाईल, आसक्ती निघून जाईल. आणि जेव्हा आसक्ती निघून जाईल ना तेव्हाच तुम्ही आत्मभावात जाल ना, नाही का?
हं. हो, बरोबर.
हा, तर ती बस हाच बोध घेतला पाहिजे.
बरं.
ठीक. Swami Samarth. श्री स्वामी बोला.
Shri Swami Samarth.
हा हा Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth दादा.
हा, कसे आहे तुम्ही? छान.
हा, फार चांगली आहे. मी अ, बँगलोरला जाऊन आले दिवाळीला.
बरं बरं. आता इंदोरला आले का परत?
मुलांकडे.
आता इंदोर.
हा हा, इंदोरला आले.
बरं बरं बरं.
मी विचारत होते की आम्ही आत्मभावात राहण्याची कोशिश करतो आणि चांगलं पण वाटतं, पण जेव्हा एकदम विपरीत परिस्थिती येते, मुलाबाळांना काही झालं, स्वतःला काही झालं, तर एकदम अधीर होऊन जातो.
हो,
त्यावेळेस अं, गुरुकृपा, स्वामी कृपा हे का आठवत नाही की माझं वरचं शरीर हे निघून जाणार आहे, ते का नाही आठवत?
ते याचं कारण की त्या- याचं कारण आपण त्याला अजून हा सांगतो ना, त्याचं कारण असं आहे की आपण त्याला अजून महत्व दिलं नाही जितकं देहाला दिलं.
एन्झायटी वाढून घेतो. एन्झायटी वाढून घेतो.
आपण म्हणतो आता आता मी प्रवचन करतोय, तुम्ही ऐकताय, तेव्हा त्या स्थितीमध्ये तुम्हाला खूप छान वाटतं, तुम्हाला असं वाटतं की क- की खरंच आपण असं नेहमी आत्मधारणा ठेवावी असं वाटतं.
हा.
पण ते वाटणं किती आहे, ते स्थिर नाही ना, ते अस्थिर आहे.
हा.
पुन्हा पुन्हा ते प्रवचन संपलं आणि पुन्हा आपल्या संसारात लागलो ना की कोणीतरी काहीतरी चांगली बातमी देतं, कोणी वाईट बातमी देते, की लगेच आपण त्यात आसक्त होतो. मग असं याचं कारण असं की ते दिलेलं भाषण ऐकण्याच्या काळापुरतंच आपल्याला माहिती आहे, त्याच्या त्याच्यावर चिंतन नाही आहे, त्याला महत्व नाही आहे.
हा हा.
आणि ज्याला महत्व दिलं तेच प्राप्त होतं. परमेश्वराला महत्व द्या, परमेश्वर प्राप्त होईल. संसाराला महत्व द्या, संसार प्राप्त होईल. म्हणून त्याचं कारण असं आहे की ज्याला तुम्ही महत्व देता ती प्राप्ती आहे. त्यामुळे हे ज्ञान फक्त ऐकण्याची वस्तू नाही, तर त्याला महत्व देऊन ती आचरणाची वस्तू आहे, ती धारणेमध्ये सतत ठेवण्याची वस्तू आहे. कळालं?
अ, दादा काय होतं, स्ट्रेस घेऊन टाकतो आम्ही आणि त्याच्यानंतर मग ती बुद्धी येते की नाही नाही नाही, हे सगळं सोडायचं आणि अ, मग अ, कृपेला देवाला महत्व देऊन मग पटरीवर येते गाडी.
अ, म्हणजे म्हणून ते महत्व दिलं नाही म्हणून तुम्हाला तुम्ही कारण विचारणार असं का होतं, त्याचं कारण हेच आहे की ज्या दिवशीपासून आपण महत्व द्यायला सुरू करू ना त्या दिवशीपासून फरक पडेल.
ओके.
पहिल्यांदा मनामध्ये हे ठासवा की हे महत्वाचं आहे आणि बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या आपोआप होत राहतील. संसारामध्ये हा संसारामध्ये फार प्रयास करायची गरज नाही, ते होत राहतं आपोआप.
हा हा.
आता तुम्ही जे आता तुम्ही ह्या स्टेजला आहात की तुम्हाला बुवा अन्नवस्त्र निवारा करता खूप संघर्ष करावा लाग गरज नाही, ते तुम्हाला सहजपणे प्राप्त आहे. मग ते झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये इतकं त्याला महत्व कशाला द्यायचं, आहेच आहे ना, मग महत्व कशाला द्यायचं? मग महत्व परमात्म्याला द्या, ते अजून प्राप्त नाही झालं, हे प्राप्त आहे तर हा हे प्राप्त आहे तर ह्याला काय महत्व द्यायचं, आहेच आहे ते.
बरं.
आपली सगळी सुखसोयी झालेल्याच आहेत ना, पुन्हा अजून आणखीन सुखी व्हावं किंवा ही मिळालेलं सुख टिकून ठेवावं ही इच्छा का करायची? त्याच्यापेक्षा आम्हाला परमेश्वराची प्राप्ती होईल आणि त्याचं अखंड अनुसंधान मिळावं हा विचार जास्त महत्त्वाचा आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही महत्त्व द्याल ना त्या दिवशी तुम्हाला तो अनुभव मिळेल, तोपर्यंत नाही मिळेल.
अच्छा. मग जास्ती अ, मग ग्रुपमध्ये जातो तर जास्ती ऐकायचं नाही मग कुणाचं असं?
हा ठीक आहे.
<chuckles>
नाही नाही ऐकायचं नाही, महत्त्व नाही द्यायचं. मी मी काय वाक्य बोललो, ऐकायला ऐकायला अहो ऐकायला तर सगळंच येतं ना.
हां. हां, करेक्ट.
आपण आता काय नाही ऐकायचं नाही ठरवलं तरी ऐकायला मिळतं. काय
हां.
मग प्रश्न कुठे आहे माहितीये का आपण
महत्त्व नाही द्यायचं, त्या गोष्टीला महत्त्व नाही द्यायचंय.
मग हे वाक्य हा कळालं का?
छान.
बस आशीर्वाद, स्वामी कृपा अखंड राहो.
कळालं, कळालं. साष्टांग नमस्कार.
हो हो आशीर्वाद आहे. बोला डॉक्टर, बोला डॉक्टर राहुल.
नमस्कार.
हो आशीर्वाद, स्वामी कृपा आहे. बोला.
हो, हे कळालं की अन्न वस्त्र निवारा मिळाला, आता महत्त्व इकडे द्यायचं.
काय <laughs> त्यामुळे आता किती महत्व द्यायचं ना, म्हणजे समजा अजून एक समजा चार पैसे अजून मिळतील, अजून चार पैसे मिळतील, मग त्याला महत्व का बरं द्यायचं? ते मिळतातच आहे. तुम्ही काही नाही केलं तरी तुमच्या मागे पैसा लागलेला आहे. आता तुम्हाला आता पैशाच्या मागे लागायचं नाही.
हं,
माणूस माणसाला पैसे मिळाल्यानंतर जर तो पैशाच्या मागे लागत असेल ना, तर मागूनही पैसा आहे आणि पुढेही पैसा आहे, म्हणजे मग त्याने फक्त पैशाशिवाय दुसरं काय, त्याने महत्व कशालाच दिलं नाही.
हं, हं,
आता तुमची लेवल जी प्रॅक्टिसची आहे ना, तर तुमच्याकडे पेशंट येणारच, आणि पेशंट आले की तुम्ही त्याला ट्रीट करणारच, ट्रीट केलं की तुम्हाला पैसा मिळणारच. आता हे काय त्याच्याकरता तुम्हाला वेगळं काही फार मोठं जाहिरात करायची वगैरे याची गरज नाही, कारण ते झालेलं आहे काम. मग आता करायचं आहे काय? हे करत असताना स्वामींचं स्मरण करायचं. अजून स्वामींची प्राप्ती म्हणावी तशी झाली नाही, अजून स्वामींचे दर्शनं झाले नाही, स्वामींकडून अजून ज्ञान जे मिळालं आहे त्याचा अजून स्वीकार आपण किंवा त्याचं आचरण अजून केलं नाही.
हं,
मग ते जे मिळालं नाही त्याच्या मागे लागा ना, जे मिळतंय त्याच्या त्याला महत्त्व देऊ नका, ते करू नका असं मी म्हणत नाही.
हं.
पण मनुष्य काय करतो माहिती आहे, किती मिळालं तर त्याला महत्त्व देतो. जोपर्यंत महत्त्व जे ज्याला देतात तोपर्यंत ते मिळत राहील. हा कळालं ना?
हे जे रात्री असं माळ घेऊन नामस्मरण करायचं नसतं का? असं काही नाही ना?
नाही नाही करून नामस्मरण केव्हाही करता येईल, चोवीस तास करता येत, असं काही रात्री आणि दिवस हा विषय नाही.
अच्छा. राईट.
चला, खूप आशीर्वाद. बोला. हा बोला भरत, बोला.
Shri Swami Samarth काका.
Swami Samarth, कैसे हो आप?
बस ठीक है, एकदम सच्चे हैं।
आनंद आनंद है ना बस.
अच्छा बताया आपने। जीव भाव एक्चुअली बुद्धि जीव भाव को समर्पित है, इसलिए सब समझ में नहीं आता है। जब विवेक बुद्धि स्वामी को समर्पित हो जाती है ना, तब ये सब ब्रिज बन जाता है ठीक से से।
बस बस बस.
उसका आनंद ही कुछ और है मतलब।
हमारा जो एनालिटिकल माइंड होता है ना, हाँ, वो जब मैच्योर हो जाता है, उसकी मैच्योरिटी होनी चाहिए.
हाँ। हाँ।
एनालिटिकल, हम एनालिसिस किसी का भी करते रहते हैं पूरा दिन में.
करेक्ट.
हमारा जो एनालिसिस का जो काम चलता है ना, वो अनावश्यक बातों पर एनालिसिस चलता है.
Yes, yes.
क्या वही एनालिसिस को अगर प्रगल्भ कर दिए, यानी उसको मैच्योर कर दिए पूरे, तो उसमें से विवेक निर्माण होता है. विवेक की ज, विवेक का जो जन्म है ना, ये out of your analytical mind है.
यस. hmm. हम्म.
हाँ, और वो जब जब विवेक प्रस्तावित हो जाता है तो फिर जड़ क्या है, चैतन्य क्या है, जो जो शाश्वत क्या है, अशाश्वत क्या है, इसका आपको ज्ञान मिलते रहता है.
हाँ.
और फिर अश, अशाश्वत की जो वो स्वीकार नहीं करना है, उसका त्याग है.
करेक्ट.
अशाश्वत, अशाश्वत ही निषिद्ध है ना, तो उसका त्याग करना है.
हम्म. हम्म.
और जो शाश्वत है उसका स्वीकार करना है.
हम्म.
ये विवेक से होता है, ये एनालिसिस से नहीं होगा.
यस, यस.
एनालिसिस से सिर्फ
वो किसी ने बताया ना, जहां पर आपका बुद्धि खत्म होता है, श्रद्धा वहीं से चालू होता है। तो वही है दिक्कत, वो लोगों को समझ में नहीं आता है।
हाँ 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 हाँ
लोगों को लग रहा है कि हम कर्म कांड में फंस के, जब तक आपने सही बताया, आचरण के लेवल पर जब तक आप निधि ध्यास नहीं करोगे, तब तक कितना भी कर्म कांड कर लो आप, कितना भी पूजा पाठ कर लो, कुछ नहीं होगा जब तक वो आचरण के लेवल पे नहीं जाएगा और जब तक SANSKAR आपका चेंज नहीं करेगा।
हाँ, कुछ कुछ नहीं होगा ना, कुछ नहीं होगा, कुछ नहीं. जब तक आपकी धारणा में, आपकी श्रद्धा में, आपकी श्रद्धा, विश्वास, धारणा, ये जब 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 परिपूर्ण हो जाती है और जब भगवान के लिए समर्पित होती है ना, तभी तुम्हारा तुमको अनुभव शुरू होता है ना.
हाँ.
तब तक नहीं तो क्या होता है, जो कि कर्मकांड करो तो कर्मकांड से समझो पुण्य का संचय हो सकता है. पुण्य का संचय हो जाएगा तो उसका परिणाम क्या होगा कि तुम स्वर्ग में जाएंगे मृत्यु के बाद में.
हम्म.
फिर स्वर्ग में क्या है, फिर भोग ही है वहां पे भी, वहां कहाँ परमात्मा है.
वही है, जीवात्मा आपको लेन देन देगा, प्रॉफिट एंड लॉस देगा, उसके आगे गए आत्मा वहां में चले गए तो प्रॉफिट एंड लॉस खत्म हो जाता है।
तो बस,
इतना ही है उसमें।
तो उसमें कोई फायदा नहीं है. लोग लोगों को लगता है जैसे अभी हम बोलेंगे भाई हमारा जो चेयरमैन है उसको बहुत बड़ा बंगला है, हमको भी ऐसा बंगला मिलना चाहिए, तो ये स्वर्ग का इच्छा है.
<laughs>
ये इच्छा जो है ना, ये स्वर्ग की इच्छा है.
हाँ. करेक्ट.
तो स्वर्ग जो है वो कामना से प्राप्त होता है, और कामना पुण्य के साथ में कामना करते हैं ना, तो स्वर्ग मिलता है.
हम्म. हम्म.
लेकिन जब निष्काम हो जाएंगे तो पुण्य किया तो भी समर्पित कर दिए भगवान को, तो फिर वो क्या होता है, वो पुण्य भी आपको कुछ नहीं कर सकता, वो स्वर्ग में नहीं भेज सकता.
बरोबर. यस, यस. हाँ.
पुण्य करो, लेकिन कैसे पुण्य किए बाद में क्या करना है, उसको समर्पित करना है भगवान को.
बस.
फिर आपको जो वैकुंठ मिलेगा. वैकुंठ और स्वर्ग में बहुत बड़ा फर्क है,
हाँ हाँ, बहुत ज्यादा, बहुत लेवल्स आगे हो तो, बहुत आगे हो तो वहां पहुंचना भी और बीच में पांच छह लेवल से हो तो स्वर्ग तो खाली भोग प्राप्ति का एक अ, जरिया है बस, और कुछ नहीं है, नहीं।
बहुत बड़ा फर्क. हाँ हाँ, तो हाँ, बस बाकी कोई नहीं. और भोग को तो कोई यही नहीं ना, कोई उसमें कोई लाभ नहीं है, कोई कल्याण नहीं है उसमें. भोग में तो सिर्फ जो है ना वो क्षणिक सुख है. भोग का जो परिणाम क्या है, तो सुख की एक अनुभूति है सिर्फ, बाकी कुछ नहीं है.
हम्म। कोई जैसे जैसे अभी बता रहा था ना मैं, वही अभी से परिक्रमा हो गया उससे पहले, या जब भी जब से स्वामी का आशीर्वाद हो गया, तो जैसे प्रवीण ने बताया ना, एक सांस, जैसे आपको पता है कोरोना में मैं गया था, वहां से पता चला सांस का कीमत क्या है। तो वो जो ग्रेटिट्यूड आना चालू होता है ना, प्रिविलेजेस कह रहे तू सांस ले पा रहा है, तू टेबल के इस तरफ है, आ, आपके सर पे माँ बाप है, आपको जो इच्छा आप खा पी लेते हो, आपको जो इच्छा है आप पहन लेते हो, आपको जो इच्छा है फिरने चले जाते हो घूमने, आपके बाल बच्चे, ये उसके ऊपर आपको सदगुरु है, उसके ऊपर स्वामी है, जिससे आप अभी इससे ज्यादा स्वर्ग क्या हो सकता है मुझे बोलो।
हाँ,
इसके अलावा भी अगर मैं बोलूं कि मैं अ, पकड़ के बैठूं संसार को, जीव बुद्धि वो जीवात्मा छोड़ेगा नहीं, वो तो माया का सबसे बड़ा दोस्त है, वो आपको परेशान करने वाला ही होता है।
यही स्वर्ग है, यही इसलिए तो सही बात,
वो बड़ा बबल है, उससे तो बाहर निकल के देखना ही पड़ेगा। ऐसा है।
सही बात. हरिपाठ में ज्ञानदेव, हरिपाठ में ज्ञानदेव बोले हैं कि जब तुम हरि हरि बोलेंगे, जब भगवान का स्मरण करेंगे, उस वही वैकुंठ है.
ये बहुत हद तक बहुत, हाँ सर बोलिए। हाँ हाँ, हमारी गलती होती है हरी हरी बोलते हैं और उसको गिनते रहते हैं।
<laughs>
<laughs> नहीं नहीं, रास्ता क्लियर है काफी, बस आशीर्वाद रखना। एकादशी है आज, आशीर्वाद।
बहुत अच्छा. श्री स्वामी श्री स्वामी.
Shri Swami Samarth, Shri Swami.
बारह हो गए. हाँ, समय पूरा होते गया है.
काका, एक छोटासा प्रश्न विचारू का?
हा, तेवढा विचारा म्हणजे मग, कारण बारा.
लवकर ते- हे जे आपण अनालिसिस बद्दल म्हटलं, ते जसं महाराज म्हणाले ते आनंद लहरीमध्ये की मीमांसा की प्रगल्भता आणि विवेक, हे त्याच्याच बद्दल आपण विवेचन केलं ना आता.
हो, म्हणजे अनालिटिकल माइंड असतं माणसं जन्मापासूनच त्याचा अनालि प्रत्येकाचा कमी जास्त असेल, पण तो अनालिटिकल माइंड असतं त्याचं.
पण त्याच्या पुढेच विवेक येईल म्हणजे.
तर त्या मीमांसेला तुम्ही जर योग्य दिशा दिली ना, तर ती मीमांसा जडचैतन्याची मीमांसा जेव्हा होते,
हम्म. म्हणजे काय शाश्वत आणि काय अशाश्वत त्याच्याबद्दल अनालिसिस केलं तर विवेक जागृत होईल.
हा, तिथे जेव्हा अनालिसिस तर तो विवेकामध्ये परिवर्तन
ठीक.
असे. चला ठीक आहे. तर आता हा हा लवकर बोल बाबा, बोल बोल, कसा आशीर्वाद आहे, बोल.
नमस्कार काका, नमस्कार. हो, हो, हो.
हा, खूप छान, सगळं चांगलं चाललंय व्यवस्थित.
आशीर्वाद. ठीक आहे, ठीक.
महाराजांची कृपा आहे महाराजांची.
हो, हो.
हा, नेहमी आईच्या स्मरणात नेहमी हा, देवीची सेवा करण्यामध्ये तुझं आयुष्य चांगलं हो, उत्तम हो सगळं.
हो, हो, हो.
हा, आशीर्वाद श्री स्वामी.
हो, हो. हो. Shri Swami Samarth.
हा चला, आता मी बंद करतो कारण मला पुढचे कार्यक्रम आता लागून आहेत. हा ठीक. Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth.